शासकीय विश्रामगृह भंडारा येथे महिला अधिकार सामाजिक संघटनेतर्फे विविध सामाजिक क्षेत्रातील महिलांचा सत्कार करण्यात आला. भंडारा शहरातील शासकीय विश्रामगृह येथे दिनांक 20 ऑगस्ट 2024 रोज मंगळवारला दुपारी 4 वाजता दरम्यान महिला अधिकार सामाजिक संघटनेतर्फे महिला अधिकार सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सदानंद धारगावे यांचा वाढदिवस महिला सन्मान गौरव दिन म्हणून साजरा करण्यात आला. यावेळी सामाजिक क्षेत्रात ज्यांचा विशेष योगदान आहे अशा महिलांचा सत्कार करण्यात आला. राजमाता जिजाऊ, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सत्कारमूर्ती सदानंद धारगावे उपस्थित होते, तर कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून नम्रता बागडे उपस्थित होत्या. प्रमुख अतिथी म्हणून विदर्भ महिला आघाडी कार्याध्यक्ष मनीषा भांडारकर, विशेष अतिथी म्हणून प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस संजीव भांबोरे उपस्थित होते. सर्वप्रथम सर्व महिलांच्या हस्ते प्रमुख पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर शीतल नागदेवे यांच्या चमूने स्वागत गीत सादर केले. त्यानंतर नम्रता बागडे, मनीषा भांडारकर, प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस संजीव भांबोरे, सामाजिक कार्यकर्ते भीमराव टेंभुर्णे, सदानंद धारगावे यांनी आपले विचार व्यक्त केले. त्यानंतर सत्कारमूर्ती सदानंद धारगावे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस संजीव भांबोरे यांनी शाल, सन्मानचिन्ह, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. महिला अधिकार सामाजिक संघटनेच्या वतीने नम्रता बागडे, स्नेहा साखरवाडे, वर्षा पाटील, मनीषा भांडारकर यांच्या वतीने सुद्धा शाल, पुष्पगुच्छ, सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते भीमराव टेंभुर्णे यांच्या हस्ते सुद्धा पुष्पगुच्छ, शाल देऊन सत्कार करण्यात आला. डॉक्टर अक्षय कहालकर, दुःख निवारक दवाखाना भंडारा यांच्या वतीने सुद्धा महिलांचा सन्मानचिन्ह, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. महिला अधिकार सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सदानंद धारगावे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक क्षेत्रातील महिलांचा सन्मानचिन्ह, मानपत्र, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. त्यात प्रामुख्याने शीतल नागदेवे, मनीषा खोब्रागडे, मनीषा भांडारकर, नम्रता बागडे, स्नेहा साखरवाडे, स्वर्णमाला गजभिये, संघमित्रा चव्हाण, उत्तमा गडपायले, पौर्णिमा खांडेकर, वर्षा पाटील, जिजा कोल्हे, शीतल गेडाम, वैशाली मंजूरकर, प्रमिला टेंभुरकर, छबिला नंदेश्वर, कमला रंगारी, रत्नाताई खंडारे, अलका रामटेके, वैशाली राजपूत, वैशाली टेंभुरकर, अलका मेश्राम, माधुरी साठवणे, योगिता धांडे, कीर्ती भांडारकर, प्रीती देशमुख, उज्ज्वला वैद्य, निशा वहाने, संघमित्रा चव्हाण, वर्षा रामटेके, वर्षा पाटील, पौर्णिमा खांडेकर यांचा समावेश आहे.